त्र्यंबकेश्वर तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या वेळुंजे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी कपिलभाऊ काशीद यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते उपसरपंच सुनील काशीद यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने त्यांच्या रिक्त जागी उपसरपंच पदाच्या निवडीसाठी मंगळवारी अकरा वाजता ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच वाळू उघडे यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक बोलावण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी कपिल काशीद यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने अहिरे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. यानंतर कपिल काशीद यांच्या समर्थकांकडून एकच जल्लोष करण्यात आलाय. तसेच उपसरपंचपदी कपिल काशीद यांची निवड झाल्यामुळे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. त्याचप्रमाणे उपसरपंचपदी त्यांची निवड झाल्यामुळे फटाके फोडत, गुलालाची उधळण करत मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. यानंतर संपूर्ण वेळुंजे गावामध्ये रॅली काढण्यात आली. यामध्ये आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे तसेच या गावचे ग्रामदैवत हनुमान, त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. या रॅलीमध्ये संपूर्ण गाव एकोप्याने सहभागी झाले होते. तसेच उपसरपंच निवडीच्या सर्व गावकऱ्यांनी कपिल काशीद यांना शुभेच्छा दिल्या. सामाजिक कार्यकर्ते समाधान भाऊ बोडके पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कपिल काशीद यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली. या उपसरपंच पद निवडीप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख समाधान बोडके, माजी सरपंच गोपाळ उघडे, सखाराम उघडे, माजी सरपंच गौतम उघडे, दौलत बोडके, संपत बोडके, पंढरी बोडके, निवृत्ती काशीद, हौशीराम काशीद, पप्पू काशीद, पंढरी काशीद, रमेश काशीद, दिलीप काशीद, योगेश काशीद, कृष्णा उघडे तसेच पूर्ण मित्रपरिवार, बाबाजी फाउंडेशन, वेळुंजे राजवाडा व सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय सांगाल अण्णा, आज तुम्ही उपसरपंच निवड झाली?
आमच्या आमच्या गावातला हा सर्वात आनंद क्षण आहे. आमच्या गावात एकदम अतिशय कमी वयाचा तरुण, म्हणजे मी सुरुवातीला वयाच्या एकविसाव्या वर्षी उपसरपंच झालो आणि माझ्यानंतर आज पंचवीशीतला नवयुवक सरपंच आणि सर्वात उच्च शिक्षित असलेला आमचा सर्वांचा लाडका कार्यकर्ता, ज्याला मी माझ्या स्वतःच्या मुलांप्रमाणे समजतो, भाऊ जरी असला तरी, तो आज या ग्रामपंचायतीचा उपसरपंच कपिल गणपत काशीद झालाय. हा संपूर्ण गावाला आनंद. तुम्ही बघितलं असं गावात सगळी तरुण म्हातारे महिला कसा आनंद घेत होते. असा उपसरपंच झाल्यानंतर कुठे आनंद दिसला नसेल तुम्हाला, तुम्ही कुठे बघितलं तर. त्याच्या पाठीमागचं कारण आहे तसंच आहे. आमच्या गावामध्ये गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये दलित समाजाला प्रतिनिधित्व नव्हतं. त्याच्या अगोदर पंचवीस वर्ष होतं. नंतरच्या काळामध्ये मी स्वतः होतो, माझी आई होती, माझे दोन्ही भाऊ होते, भाऊजाई होती.
परंतु गावातला सामाजिक सलोखा राखायचा, सर्व समाजाला एका माळीत ववायचं आणि गाव एकोपा ठेवायचा, या माध्यमातून जातीपातीच्या भिंती गाडून टाकायच्या आणि मानवतेच्या भिंती उभ्या करायच्या. त्या भिंती उभ्या करण्याला राजकारण, समाजकारण याची जोड देऊन त्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी दलित समाजातील एक उत्साही तरुणाला या ठिकाणी आम्ही संधी देऊ आणि त्यांच्याही कुटुंबाला हा सत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा न्याय मिळाला, तोही त्यांनाही आनंद आहे. आमच्या सर्व गावाला, नातेवाईकांना, सर्व मित्रपरिवाराला या ठिकाणी तो आनंद आहे. आणि निश्चित त्याच्या उच्च शिक्षित असल्याने कपिल आमचा त्याच्या माध्यमातून गावाचा खूप चांगला विकास होईल. यापूर्वी आम्ही गेल्या पंचवीस वर्षामध्ये गाव सांभाळत असताना गावातले अनेक समस्या सोडवलेल्या आहेत. अनेक मोठ्या प्रमाणावर विकास कामं आमच्या तालुक्यामध्ये, पंचक्रोशीमध्ये तुम्ही बघितलं तर वेळुंजामध्ये कुठलीही योजना शासनाची लॉन्च झाली ती राबली जात नाही असं होणार नाही. तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये रोजगार हमीतून सर्वाधिक मजुरी देणारं आमचं गाव आहे. आजही गावामध्ये साडेतीनशे घरकुलं चालू आहेत. तुम्ही अन्य गावांत गेले तर तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणावर कुठेही घरकुल दिसणार नाही. आम्ही प्रत्येक माणसाची, प्रत्येक गोरगरीब माणसाची, शेवटच्या माणसाची काळजी घेतो आणि त्यांची काळजी घेऊन त्या प्रत्येकाला शासनाची जी काही योजना असेल ती देण्याचा प्रयत्न करतो.
सरपंच किंवा उपसरपंच यांनी क- कशा प्रकारे काम करणं अपेक्षित आहे तुम्हाला?
आम्ही गाव पातळीवर आपण ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच म्हणून काम करत असताना प्रत्येकाने आपल्या वार्डामध्ये प्रत्येकाच्या घरात पाणी जातंय का नाही, कुठल्या नळाला कमी पाणी आहे, कुठल्या गल्लीत कचरा पडलेला आहे, कुठल्या गल्लीतल्या रस्त्यावर पाणी येतंय ते पाहणं आणि ते आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सोडून घेणं. ग्रामपंचायतीच्या माध्यमातला विषय नसेल, तालुका स्तरावर असेल, आमच्यासारख्यांच्या माध्यमातून तो सोडून घेणं. दुसरी गोष्ट, गल्लीमध्ये कोणाचं रेशन कार्ड काढलेलं नसेल, कुणाचं गल्लीत कोणाचं रेशन कार्ड नसेल, कोणाचं आधार कार्ड नसेल, कोणाचं आधार कार्ड अपडेट करायचं असेल, कोणाचा मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल, ही छोटी छोटी कामं गाव पातळीवरती असतात. गाव पातळीतील नागरिक खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे समस्या घेऊन येत नसतात. छोटीशी कामं असतात, कुणाला घरकुल नसतात, कुणाच्या नळाला पाणी जात नसतं, अशा प्रकारची कोणाच्या घरी आजारपण असतं. सर्वात महत्त्वाचं गाव पातळीवर आजारपणामध्ये प्रचंड उदासीनता असते. त्या ठिकाणी अनेक छोट्या छोट्या समस्या असतात का त्या महिला मंडळाच्या असतात, वयस्कर माणसांच्या असतात, तर त्या सांगत नाही, अंगावर काढतात. तर कुठलाही आजार असेल, एखादा माहीत झाला आपल्याला का ती त्या मातेला काही आजार आहे, ह्या दादाला काही आजार आहे, त्याचा स्वतः आपण दवाखान्यात घेऊन जाणं, त्याला वेगळ्या दवाखान्यात नेऊन त्याची समस्या दूर करणं, त्याला कुठे उपचार मोफत होतील, स्वस्तात होतील, त्याच्यात आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून रुग्णसेवेत काम करत असल्यामुळे आमच्या अनुभवाचा फायदा आमच्या मुलांनी घ्यावा आणि पुढे यांनीच ही समाजसेवा सांभाळावी. आता आम्ही गावात पाठीमागून उभं राहायची भूमिका बजावतो.
काय शुभेच्छा द्याल उपसरपंच निवडीच्या?
उपसरपंच निवडीच्या शुभेच्छा देत असताना आमच्या कपिलच्या माध्यमातून गावातील सर्व समस्या दूर होत, गाव सुजलाम सुफलाम हो आणि गावातील संपूर्ण जातीपातीच्या भिंती तोडून मानवतेच्या भिंती गावात उभ्या राहू, हीच या ठिकाणी मी
तुम्ही या उपसरपंच निवडीचं श्रेय कोणाला द्याल?
सर्वप्रथम माझ्या पाठीमागे सर्व माझ्यावर विश्वास ठेवून ग्रामस्थ सर्व उभे राहिले. माझी फॅमिली असेल, सर्व नागरिक असतील मिळून जातील आणि समाधानांना बोडके पाटील अ, यांचा माझ्या श्रेयमागे मोलाचा वाटा आहे. तसेच माझी फॅमिली असेल व सर्व मित्र परिवारांचा फार मोठा मला सपोर्ट होता आणि सर्वांच्या आशीर्वादानेच मी इथपर्यंत आलेलो आहे आणि मी सर्वांचे आभार मानतो आणि याच पद्धतीने माझ्या पाठीमागे सर्वांनी उभे राहावं तर मला कामाला एक प्रेरणा देईल.
आभार.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.